नमस्कार, आज मी इथं 1 किलो खवा घेतलेला आहे. हा खवा एकदम ताजा असा आहे आणि त्या खव्यामध्ये मी एक वाटी शीक भरून असं मैदा घेतलेला आहे आणि तो मैदा त्या खव्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. एकदम मस्त सहजासहजी तो काही मिक्स होत नाही, त्यामुळं चांगला असं रगडून असा मैदा त्या खव्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि ते मस्त असं खवा आणि ते मैदा एकत्र मळून घ्यायचा आहे. हे पीठ एकदम छान एकजीव झालं पाहिजे. आता मी पहिला एक गुलाबजामुन तुम्हाला वळून दाखवते. असा मऊ असा गोळा तयार झाला पाहिजे. आता असं जर दाबलं तर त्याला असं चिरण्या पडल्या नाही पाहिजे, म्हणजे हे गुलाबजामून आणि त्यामध्ये टाकलेला मैदा याचं प्रमाण हे परफेक्ट असं झालेलं आहे. आणि ह्याच्यामधले अशा पद्धतीने या प्रमाणात केलेले गुलाबजामुन आहेत ना, ते एकदम कडक पण होत नाहीत आणि असे बिळबिळे पण होत नाहीत. एकदम छान मऊ लुसलुशीत असे गुलाबजामुन होतात. आता 1 किलो खव्यासाठी मी इथं 1 किलो साखर घेतलेली आहे आणि त्या साखरेमध्ये एक तांब्या भरून मी पाणी घातलेलं आहे आणि ह्याचा आता आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे गुलाबजामुनसाठी. आता हे छान असं ढवळून घेते मी साखर आणि पाणी. नंतर त्यामध्ये विलायची घालायची आहे आणि विलायची छान मिक्स करून घ्यायची आहे. विलायची आणि साखर या पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये थोड्याशा केसर काड्या घालायच्या आहेत आणि त्याही छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि ह्या पाकाला उकळी फुटल्यानंतर अगदी 5 मिनिट तसंच ठेवायचं आहे. आता पाकाला उकळी फुटत आहे आणि उकळी फुटल्यानंतर 5 मिनिट गॅसवर राहून द्यायचं आहे, म्हणजे आपला पाक हा परफेक्ट गुलाबजामुनसाठी तयार होतो. आता पाकाला इथं उकळी फुटलेली आहे. आता आपला पाक इथं परफेक्ट असा तयार झालेला आहे. आपण बाजूला ठेवून देऊयात. आता हा बाजूला ठेवला आहे, ह्या पाहू शकता तुम्ही गॅस बंद आहे खाली. आता आपण इथं कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये काय करायचं, गुलाबजामुन घालायचेत. आता आपलं इथं तेल छान गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये गुलाबजामुनचे बॉल्स आपण टाकून घेणार आहोत. आणि गुलाबजामुन तळताना गॅसची आच ही नेहमी लो टू मीडियम अशीच ठेवायची, म्हणजेच गुलाबजामुन आतपर्यंत असे छान तळले जातात, नाहीतर त्यांचं वरचं कव्हरच असं तळलं जातं आणि आतमध्ये जर आपण गॅसची आच जर फुल ठेवली तर त्याच्या वरचं कव्हरच तळलं जातं आणि आतमध्ये गुलाबजामुन कच्चे राहतात. त्याच्यामुळं लो टू मीडियम आचेवरच गुलाबजामुन छान तळून घ्यायचे. पहा किती छान परफेक्ट असे तळले गेलेले आहेत हे गुलाबजामुन. आता हे गुलाबजामुनचा पहिला घाणा तळल्यानंतर मी तसाच तो पाकामध्ये घातलेला आहे. आता आपले मस्त मऊसर असे गुलाबजामुन तयार आहेत. वरून हा रसरशीत असा पाक, आहा काय मस्त असे गुलाबजामुन झालेले आहेत.
या पद्धतीने गुलाबजामुन खूप छान लागतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.